पेंढेफळ येथील पाझर तलावातून सुरू असलेला अवैध पाणी उपसा तातडीने बंद करण्यात यावा या मागणीसाठी पेंढेफळ व टुनकी येथील ग्रामस्थ उपोषणासाठी बसले होते. मात्र प्रशासनाकडून अद्याप कुठलीही कारवाई करण्यात न आल्याने बुधवार तारीख बावीस रोजी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास तलावातील पाण्यात उतरत ग्रामस्थांनी जलसमाधी आंदोलन सुरू केले. अवैध उपसा तातडीने थांबवावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.
आज आपल्या या पेंढेफळ शिवर शिवाराच्या आपल्या याच्यावरती संगमावरती आपला पेंढेफळ धरण आहे आणि धरण आतापर्यंत जवळपास चाळीस टक्के साठा शिल्लक आहे आणि या शिल्लक साठ्याचा आपल्याला जनावरांसाठी पिण्यासाठी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतो. टुनकी असेल, पेंढेफळ असेल, सावखेडा असेल, अशा विविध आणि वस्त्यासाठी आणि मोठ्या प्रमाणात पाण्याची आवश्यकता आहे. परंतु जर हे धरण चाळीस टक्के जर साठा जर उप उपला उपसला गेला किंवा तो अवैध उपसला गेला तर जो साठा आपला आहे तो आपल्या पिण्याच्या पाण्यासाठी जनावरांसाठी तो आपल्याला उपलब्ध राहणार नाही. तरी प्रशासनानं या जलसमाधी आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर देखील प्रशासन आपल्याला जागी झालेलं नाही. दोन वाजेचा वेळ दिला होता परंतु प्रशासन जागी झालं नाही. काही संबंधित शेतकरी हे चार पाच शेतकरी या पाण्यामध्ये उतरलेले आहे, तरी प्रशासनानं तात्काळ याची दखल घेऊन लवकरात लवकर त्यांच्या या आंदोलनापासून त्यांना परावृत्त करावं आणि त्यांच्या ज्या मागण्या आहे त्या मान्य कराव्या.
आता हे काय धरण विशाला कोरड घाशाला असे प्रकार एक प्रकार घडू नये यासाठी शासनाला विनंती आहे, अवैध चालणारा उपसा हा थांबवावा आणि या पाण्यामध्ये ज्या धरणामध्ये असणारी विहीर ह्या बुजून टाकण्यात यावं आणि गावाची आणि या जनावरांची तसेच सर्व लोकांची कोरड घाशाला लागायची ही पाळी येऊ नये याकरता आमची ही विनंती आहे. ही सगळे लोक आता पाण्यामध्ये उतरलेले आहे, यांना तरीच बाहेर काढण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे, पण हे कुणीही ऐकत नाही. तरी यांना या ठिकाणी काही का झाल्यास याची सगळी जबाबदारी शासनावर राहील, याची शासन शासनाने दखल घ्यावी अशी या शासनाला सांगण्यात येत आहे.